अग्निपथ मधलं हे गाणं जसं हॉट अँड हॅपनिंग आहे, तसाच एक इश्यू सध्या पुण्यामध्ये खूप हॉट आणि हॅपनिंग झालाय आणि त्याचीच अपडेट आता मी तुम्हाला देणार आहे. नाईन्टी एट पॉईंट थ्री मिरचीवर मी आयुष्यपत अधीश तुमच्या बरोबर. अग्निपथ मधून अजय अतुलचं कॉम्पोजिशन, अमिताभ भट्टाचार्यचे शब्द, श्रेया घोषालचा आवाज मी तुमच्यापर्यंत पोहोचवलाय पुणे. आणि रिसेंटली दोन तीन दिवसापूर्वी मी तुमच्यापर्यंत एक महत्वाची अपडेट पोहोचवली की बाबा आता आपल्या महाराष्ट्र सरकारनी त्या त्या शहरांमध्ये टू व्हीलर टॅक्सी अलाउड केलेल्या आहेत जिथली पॉप्युलेशन एक लाखांपेक्षा जास्त आहे, ज्याच्यामध्ये ऑब्व्हियसली पुणे येतं. आणि त्याच्या अगेन्स्ट रिक्षा, अनेक ज्या रिक्षा संघटना आहेत, कॅब संघटना आहेत, ते त्याला अपोज करतायत. आता माझ्यासोबत फोन लाईनवरती शफीक पटेल सर आहेत, जे रिक्षा संघटनेचा असाच जो एक ग्रुप आहे त्याचे वन ऑफ the main आहेत ते. सो शफीक सर, मला सगळ्यात पहिल्यांदा हेच विचारायचंय तुम्हाला की असा एक ऑप्शन जो सर्वसामान्य लोकांना खूप फायदेशीर ठरणार आहे, चीपर पडणार आहे, त्यांना पटकन पोहोचता येणार आहे, त्याच्या अगेन्स्ट जेव्हा तुम्ही एक प्रोटेस्ट करताय तर ते तुम्ही सर्वसामान्य माणसाला कन्सिडर करत नाही आहात का?
अगदी बरोबर बोलला तुम्ही. फक्त सर मला एक बोला की याच्यामध्ये जेव्हा प्रवासासाठी सार्वजनिक प्रवास जो आहे, सार्वजनिक सेवा म्हणून रिक्षा प्रवास तुम्हाला आहे उपलब्ध, बसचा प्रवास तुम्हाला उपलब्ध आहे. आता ओला, उबेर, रॅपिडो यांच्या मार्फत फोर व्हीलरची सेवा दिली जाते, मग टू व्हीलरची गरज काय त्याला?
कारण शफीक भाई, हा कमी पैशांचा ऑप्शन आहे ना, पैसे कमी पडतील ना लोकांना.
आपण फक्त पैशाचा विचार करतोय, परंतु याच्यामध्ये सुरक्षितता काय?
पण गव्हर्नमेंट तर म्हणतच आहे ना की जोपर्यंत तुम्ही जीपीएस ट्रॅकिंग लावत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमची बाईक टॅक्सी म्हणून वापरता येणारच नाहीये.
बरोबर. आता मला एक बोला सर की जेव्हा रिक्षा असते तर रिक्षाला पिवळा number plate, registered number plate आणि ट्रान्सपोर्ट संवर्गातील तो नंबर प्लेट असतो. आणि सरकारने टू व्हीलरसाठी पण तो कायदा आणलेला आहे आणि हे कायद्याचं पालन होणार आहे का पुढे भविष्यामध्ये? एक प्रकारे समजा एखादा अपघात घडला, एखादी दुर्घटना घडली, त्या टू व्हीलर वाहन चालकाकडे समजा ट्रान्सपोर्टचं लायसन्स बॅज नाहीये किंवा त्याचं वाहन पांढऱ्या नंबर प्लेटचं आहे, तर अशा वेळेला त्याला नुकसान भरपाई किंवा इन्शुरन्स क्लेम वगैरे मिळणार नाही. तर एक प्रकारे तो वाहन चालक आणि तो वाहन प्रवासी आपल्या जीवाशीच खेळत आहे ना.
अगदी बरोबर आहे, म्हणजे हा सुद्धा मुद्दा अगदी लक्षात घेण्यासारखा आहेच आहे. सो या विषयावरती तर मी शफीकबाईंशी बोलणार आहेच आहे, पण पुढे मला तर तुमच्या मनाचा कौल जाणून घ्यायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या इथे टू व्हीलर टॅक्सी यायला हव्यात की नाही? येस ऑर नो मला नक्की सांगा. नंबर आहे माझा व्हॉट्सअपचा eight four one two nine eight three nine eight three. Yes, आपल्या इथे गव्हर्नमेंटनी या एका प्रोजेक्टला जो ग्रीन सिग्नल दिलेला आहे ते म्हणजे टू व्हीलर टॅक्सीज, म्हणजेच आपल्या बाईक्स आपल्याला आता टॅक्सी म्हणून वापरता येणार आहेत, ते पुण्यामध्ये यायला पाहिजे की नाही? येस ऑर नो मला नक्की सांगा. नंबर व्हॉट्सअपचा पुन्हा एकदा eight four one two nine eight three nine eight three. आणि तोपर्यंत तुमच्यासाठी स्टेबिन बेन, जसलीन रॉयलचे आवाज, जसलीन रॉयलचं composition ninety eight point three मिरचीवर. It's hot.
स्त्रीमधून आस्था गिल आणि दिव्य कुमारचे आवाज नाईन्टी एट पॉईंट थ्री मिरचीवर. मी आयुष्यपत अजीश तुमच्या बरोबर. सध्या मी गप्पा मारतो आहे शफीक पटेल सरांशी, जे पुण्यातल्या ज्या रिक्षा संघटना आहेत त्याच्यापैकी एका ग्रुपचे ते वन ऑफ the heads आहेत. आणि मुद्दा हा आहे की हा जो ग्रुप आहे रिक्षावाल्यांचा, आज हा प्रोटेस्ट करतो आहे आपल्या इथे ज्या two wheeler e bike taxi येणार आहेत त्याच्या अगेन्स्टमध्ये. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे काय प्रकरण आता पुण्यामध्ये येऊ घातलेलं आहे हे सेफ नाही, सिक्युअर नाही. पण शफीक भाई, मला या तुमच्या सगळ्या डिस्कशनमध्ये एक महत्वाचा मुद्दा वाटतो की हा प्रोटेस्ट कुठेतरी तुमचा सगळा बिझनेस कमी होईल, तुमचं एक काय म्हणतो ना अर्थार्जनाचं साधन कमी होईल की काय, त्याच्यासाठी प्रायमरीली वाटतो. तर ते तसं काही प्रकरण आहे का?
हो, प्रश्नच नाही सर. एक तर जेव्हा तुम्ही <clears throat> रिक्षाला प्रवासी वाहन म्हणून स्वीकारलेलं आहे, आज एक आधुनिक काळ आहे, याच्यामध्ये जसं ओला, उबेर किंवा ऍप वगैरे झाले तर या सोयी ग्राहकांना, प्रवाशांना उपलब्ध आहेत. त्याच्यासोबत एका बसमध्ये एका बसची मर्यादा आहे प्रवाशांची साठ ते पासष्ट किंवा पस्तीस ते पंचावन्न, परंतु त्याच्यामध्ये प्रवासी खचा खचाखच भरलेले असतात.
हो.
इथे आमच्या रिक्षामध्ये तीन ऐवजी चार प्रवासी बसवले की आमच्यावर कारवाई होते.
हम्म.
अशामुळे एक एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. अशा काही गोष्टी आहेत, यासाठीच आम्ही आता येत्या नऊ तारखेला पुणे आरटीओ समोर सर्व संघटना मिळून एक आंदोलन करत आहोत.
बर, पण मग ह्या आंदोलनाचा एक्झॅक्ट मुद्दा, अजेंडा कसा असणार आहे?
याच्यामध्ये ई बाईक टॅक्सीचा मुद्दा आहे की ई बाईक टॅक्सी जी सरकारने रमानाथ झा जी समिती होती त्यांच्या अहवालानुसार ज्या भागामध्ये प्रवासी वाहनं उपलब्ध नाहीत अशा ठिकाणी ही बाईक टॅक्सी सेवा दिली जावी. परंतु सरकारने सरसकट मेट्रो सिटीमध्ये पण ती परमिशन दिलेली आहे, जी चुकीची वाटते. जिथे प्रवासी वाहन उपलब्ध नाही तिथे तुम्ही ती सेवा द्या ना, इथे का?
अगदी बरोबर आहे. पण मला आता आपले अनेक लिस्नर हेही सांगतात की अनेकदा असं होतं की आपल्या इथे अगदी मोक्याच्या ठिकाणी, अगदी हॉस्पिटलच्या बाहेर सुद्धा रिक्षावाले येत नाहीत, रिक्षावाले भाडी नाकारतात, रिक्षावाले मनासारखं त्यांच्या काय मनमानी हे सांगतात की आम्हाला एवढं भाडं पाहिजे, नाहीतर एखाद्या ठिकाणी काय येणार नाही ह्याचं सुद्धा एक प्रॉपर एक्सप्लेनेशन मिळत नाही. सो जेव्हा आपण हा प्रोटेस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करतोय तेव्हा रिक्षावाल्यांनी हे मुद्दे सुद्धा कन्सिडर करणं महत्वाचं आहे असं आपल्या सगळ्या लिस्नर्सना वाटतं. आज आरटीओच्या इथे आंदोलन करतायत. मुद्दा हा आहे की आपल्या इथे पुण्यामध्ये टू व्हीलर टॅक्सीचं हे जे प्रकरण येऊ घातलेलं आहे ते योग्य की अयोग्य आपण बोलतोय. रिक्षाचा हा ग्रुप त्यांना प्रोटेस्ट करतोय. पण शफीक भाई, माझ्याकडे आता एन नंबर ऑफ मेसेजेस आलेत, सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की रिक्षावाले जे आता प्रोटेस्ट करतायत, जेवढ्या कळकळीने आता हे प्रोटेस्ट करतायत तेवढ्या कळकळीने ते आमच्या रिक्षाची भाडी काय घेत नाहीत का? ते आम्हाला लहान अंतरासाठी जास्त पैसे घेतात, पावसा पाण्याच्या वेळेला किंवा जेव्हा इमर्जन्सीच्या वेळा असतात तेव्हा का आमच्याकडनं जास्त पैसे घेतात? याच्यावरती तुमच्या साईडनी काय एक्सप्लेनेशन असणार आहे? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांनी कुठेतरी आपल्या इथे एक रोजगाराची निर्मिती होती असं तुम्हाला नाही वाटत आहे का, की त्या मुद्द्यावरती तरी आपण नाही विरोध केला पाहिजे, नाहीतर पावसा पाण्याचं सगळेजण रिक्षा वापरणार आहेतच. मग आता हे जे काही थोडे दिवस हे सगळं होणार आहे प्रकरण टू व्हीलर टॅक्सीचं, तरी सुद्धा अजून तुम्हाला त्यांचा विरोध करावा असं वाटतोच आहे का?
टू व्हीलर बाईक टॅक्सी सरकारने जरूर चालू करावी, रोजगार निर्मिती करावी, बेरोजगारांना रोजगार मिळालाच पाहिजे, हा माझा सुद्धा मुद्दा आहे. परंतु त्याला पण एक लिमिटेशन आहे की ज्या भागामध्ये वाहन व्यवस्था नाहीये, ट्रान्सपोर्टेशन उपलब्ध नाहीये, तुम्ही त्या ठिकाणी ही सेवा द्या ना. आता वाहन म्हणजे टू व्हीलरवर समजा प्रवासी चालू झाले तर रिक्षामध्ये कोणी बसणार आहे का? तर तुम्ही तुमचा विचार करा, तुम्ही स्वतः म्हणताय की जिथे मला अडीचशे रुपये लागतात तिथे मी पंच्याण्णव रुपयामध्ये आलो, तुमचे पैसे वाचले, परंतु एका रिक्षा चालकाचा तो प्रवास मुकला, तो भाडं मुकलं, ते उत्पन्न मुकलं, त्याचा विचार कोण करणार सर?
नाही, अगदी बरोबर आहे, तुम्ही हा मुद्दा म्हणताय तो अगदी बरोबर आहे. पुणे जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्हाला वाटत असेल की बाबा का आपल्या इथे टू व्हीलर टॅक्सी नसायला पाहिजेत किंवा असायला पाहिजे. दोन्ही रिझनसाठी ना प्लीज व्हॉइस नोट सेंड करा, जेणेकरून ना तुमचा मुद्दा मला नीट पद्धतीने कळेल. आणि मी प्रयत्न करतो उद्या आमचा जो बँगलोरचा आरजे आहे त्याच्याशी कनेक्ट करायचा, कारण रिसेंटली बँगलोरमध्ये ही सगळी सर्व्हिस चालू असताना तिकडच्या हायकोर्टाने सांगितलं की बाबा की तुम्ही सध्या हा प्रकरण जरा बंद करा. सो त्यांच्या इथे काय चालू आहे तेही तुम्हाला सांगेन, पण तोपर्यंत तुम्ही पुणेकर हे करत राहा की बाबा आपल्या इथे टू व्हीलर टॅक्सी हव्या की नाही, हो तर का आणि नाही तर का, याची रिझन माझ्यापर्यंत शेअर करत राहा. नंबर माझा व्हॉट्सअपचा eight four one two nine eight three nine eight three. आणि तोपर्यंत तुमच्यासाठी यो यो हनी सिंग आणि पॅराडॉक्सचं collaboration ninety eight point three मिरचीवर. It's hot.